कुटुंबातील एक महिला सक्षम झाली की पूर्ण कुटुंब सक्षम बनतं, हा एकच ध्यास बाळगून, हा एकच उद्देश मनासमोर ठेवून ज्या महिलांसाठी धडपडतायत, महिलांच्या बेरोजगारीवर जे काम करतायत, अशा उभा बाजार येथील काँग्रेसच्या युवा महिला कार्यकर्त्या सौ साक्षी वंजारी यांची काँग्रेसच्या जिल्हा महिला उपाध्यक्षपदी निवड झाली. त्यांच्या या निवडीनंतर कोकण लाईव्ह ब्रेकिंगने त्यांच्याशी केलेली बातचीत.
वंजारी बोलते, सावंतवाडी, सिंधुदुर्ग जिल्हा नॅ नॅशनल काँग्रेस पार्टीने माझ्यावरती जी काही आज जिल्हा महिला उपाध्यक्षपदी जी काही नियुक्ती केलेली आहे आणि एवढी मोठी जबाबदारी माझ्यावरती दिलेली आहे. खरं तर आठ वर्ष गेली मी जे काम करते, मला त्याची पोचपावती मिळाल्यासारखंच आहे आणि जरी आनंद असला तरी पण जबाबदारी खूप मोठी आहे, कारण ज्या पद्धतीने कामाची जबाबदारी आहे ती फारच मोठी आहे. सिलेक्टेड महिला आहेत आणि त्या सिलेक्टेड महिलांना घेऊन जास्तीत जास्त नियोजन चांगलं करून आणि जास्तीत जास्त महिलांची नियुक्ती करून हा जिल्हा कसा आपण प्रगतीच्या दृष्टिकोनातून नेत आहोत आणि काँग्रेस पक्षाच्या वाढीच्या दृष्टिकोनातून नेत आहोत, या पद्धतीने माझे प्रयत्न चालू राहतील. असा खरं तर पद घेण्याचं मागचं उद्दिष्ट असं आहे की राजकारण राजकारणामध्ये कुठेतरी निवडणुका लढवायच्या आहेत या उद्देशाने मी हे पद नाही घेतलेलं आहे. काँग्रेस पक्षाबद्दल गेल्या तीन पिढ्या बरेच प्रचंड एक प्रेम असल्यामुळे आणि सध्या काँग्रेस पक्षाला खूप चांगल्या महिलांची आणि कार्यकर्त्यांची खूप चांगली गरज आहे, कारण काँग्रेस पक्षाचं वातावरणही खूप चांगलं आहे आणि सगळे जुने काँग्रेस आता बऱ्यापैकी ॲक्टिव्ह झालेले आहेत, त्यांच्याबरोबर काम करायलाही खूप बरं वाटेल. आपले ज्येष्ठ नेते आहेत विकासभाई सावंत असतील, ॲडव्होकेट दिलीप नार्वेकर असतील आणि जयेंद्र परुळेकर असतील, यांच्या अध्यक्षतेखाली आणि यांच्या मार्गदर्शनाखाली मला खूप चांगलं काम करता येईल आणि हा एवढा एकच व्ह्यू ठेवून मी या उद्देशाने हे पद घेतलेलं आहे. आणि जर विचार जर म्हणायला गेलं तर आमच्या माझ्या अध्यक्ष असतील, सोनिया गांधीजी असतील आणि राहुल गांधी यांनी ह्या जिल्ह्यावरती ज्या पद्धतीने सध्या लक्ष केंद्रित केलं आहे, कारण हल्लीच आमचं दहा तारखेला जे काही शिबिर घेण्यात आलं, जे कार्यकर्त्यांसाठी शिबिर घेण्यात आलं होतं, त्या शिबिरामध्ये कार्यकर्त्यांनी कशा पद्धतीने काही काय काय धोरणं ठेवायची आहेत आणि लोकांपर्यंत पोहोचायचं आहे, त्या पद्धतीचं कार्यकर्त्यांना आणि नवीन कार्यकर्त्यांना मार्गदर्शन, कारण बरीच नवीन लोकंसुद्धा जॉईन झालेली आहेत, त्यांना काँग्रेस पक्षाबद्दल, काँग्रेस पक्षाची काय विचारधारा आहे या पद्धतीने आपण लोकांपर्यंत पोहोचायचे. आणि ज्या पद्धतीने मोदी सरकारने जे काही ह्या दोन वर्षामध्ये, गेल्या दोन वर्षामध्ये जी काही उलाढाल करून ठेवलेली आहे आणि मंदीच्या दिशेने जी काही या देशाची वाटचाल चालू आहे, तर कुठेतरी देश वाचवा ह्या या दृष्टीने आम्ही प्रयत्न चालू करत आहोत. कारण तुम्ही काँग्रेस पक्षाला <clears throat> जे काही लोक निवडून देणार आहेत ते काँग्रेस पक्ष म्हणून नाही, तर कुठेतरी आपला देश आपल्याला वाचवायचा आहे. ज्या पद्धतीने ज्या घडामोडी बदल बदल होत आहे, उद्योगधंद्यामध्ये असतील, वेगवेगळ्या क्षेत्रात असतील, त्या पद्धतीने ते विजन घेऊन आम्ही लोकांसमोर जात आहोत. आणि नक्कीच राहुल गांधींनी या जिल्ह्यासाठी खूप चांगले व्ह्यू आखले आहेत. त्यांचे मीडिएटर आले होते, विधान परिषदे विधान परिषदेचे आमदार उपणवारकर सर म्हणून आले होते. त्यांच्याकडे सुद्धा मी इकडच्या समस्या आणि इकडचे विचार मांडलेले आहेत आणि बरेच मुद्दे मी आम्ही लिहून सुद्धा पाठवलेले आहेत. या जिल्ह्यासाठी काय गरजेचं आहे, रोजगारात्मक उप उपक्रम असतील आणि ज्या काही योजना बोलल्या जातात आणि प्रत्यक्षात मोदी सरकारने जे काही महिलांचे अनुभव आलेत आणि बऱ्याच महिलांनी आम्हाला कंप्लेंट सांगितलेल्या आहेत की नवीन उद्योजकांसाठी फक्त बोललं जातं, पण तसं काहीच या जिल्ह्यामध्ये कुठल्याच बाबतीत आणि कुठल्याही क्षेत्रामध्ये तेवढी प्रगती दिसत नाही आहे. सो ह्या दृष्टीने आम्ही ह्या जिल्हा आता बांधत आहोत आणि येत्या निवडणुकांमध्ये लोकसभा असतील, विधानसभा असतील, माझ्याकडे विधानसभेचा मी दोडामार्ग सावंतवाडी वेंगुर्ला या मतदारसंघात मी जोरात काम चालू केलेलं आहे. पण बाकी जिल्ह्या जिल्ह्यामध्ये आदर सगळीकडे नीता राणेंनी माझ्याकडे जबाबदारी दिलेली आहे. त्यांच्या अनुपस्थितीमध्ये मी निर्णय घेऊ शकते आणि त्यांनी मला ती पोझिशन दिलेली आहे की मॅडम मला जर वेळ नाही मिळाला तर तर थोडाफार तुम्ही ॲडजस्ट करा म्हणून, पण तेवढा वेळ मी नक्कीच देणार आहे आणि काँग्रेस पक्षाची जी काही धोरणं आहेत ती लोकांपर्यंत आम्ही पोहोचवणार आहोत. या दृष्टीने कामाची आता सुरुवात झालेली आहे म्हणायला हरकत नाही. बऱ्यापैकी काम माझं आधीच चालू झालं होतं, फक्त जरा पदनियुक्ती आता उशिरा केल्यामुळे लोकांच्या संपर्कात आता जास्त जाता येईल. एवढंच बोलू इच्छिते. धन्यवाद. आता दिलेलं असलं तरी ज्या आम्ही गेल्या सात आठ महिन्यापूर्वीच पक्षाने डिक्लेअर केलं होतं की माझ्याकडे उपाध्यक्षपदी पद आहे आणि ती जबाबदारी मी तेव्हापासूनच सुरुवात केली होती. आणि राहिला विषय माझ्या अनुभवाचा, तर खूप चांगला खूप चांगलं काम मी राणेसाहेबांबरोबर यापूर्वी केलेलं आहे. लोकसभा असेल, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, राजापूर, लांजा हा जो मतदारसंघ आहे लोकसभेचा, आणि सिंधुदुर्गामध्ये कणकवलीमध्ये मी नितेश साहेबांबरोबर सुद्धा काम केलं आहे. सावंतवाडी मतदारसंघात जरी मी इकडे टचमध्ये कमी असली तरी मी मी प्रत्येक ठिकाणी माझा वेळ देण्याचा प्रयत्न केला आहे, कारण माझा जिथे स्वतः पर्सनली जास्त चांगला संबंध आहे, ज्या लोकांशी माझे रिलेटिव्ज आहेत, काही नातेवाईक आहेत, माझं सुद्धा फॅमिली बॅकग्राऊंड राजकीय असल्यामुळे मग ते राष्ट्रवादीचे असतील, आमचे जे काही सेनेचे असतील, खूप चांगला संपर्क आहे आणि मला त्या अनुभवाचा उपयोग नक्कीच होतोय आणि होणार आहे सध्याच्या माझ्याच्या ह्या, कारण ही टीम काही काम न कमी काम केलेली टीम आहे, थोडंसं त्यांना अनुभव कमी आहे, त्यांनी त्या लेवलला पण कदाचित काम नाही केलेलं आहे. पण मला राणेसाहेबांबरोबरचा अनुभव नक्कीच चांगला मिळेल. आणि राणेसाहेबांच्या बरोबर लोकसभा आणि विधानसभेत काम करत असताना मला खूप चांगलं शिकायला मिळाले खूप गोष्टी आणि खूप चांगल्या लेवलला त्यांनी निवडणुका तोंडावर आलेत आणि पद दिले असा विषय होत नाहीये. गेल्या सहा सात महिन्यापासूनच पद आधीच डिक्लेअर करण्यात आलं होतं, फक्त नियुक्तीपत्र उशिरा दिलं. आणि राहिला विषय माझ्या अनुभवाचा, सध्या सध्याची जी काही काँग्रेसची टीम आहे त्याच्यामध्ये मला बऱ्यापैकी चांगला अनुभव आहे, कारण गेली आठ वर्ष काम करते. त्यातून मी दोन हजार तेरापासून राणेसाहेबांबरोबर काम केलेली व्यक्ती आहे आणि खरंच राणेसाहेबांबरोबर काम करत असताना राणेसाहेबांनी खूप मान सन्मान आणि वागणूक देऊन खूप चांगल्या पद्धतीने राजकारणामध्ये आणि कशा पद्धतीचं काम केलं पाहिजे ह्या दृष्टीने त्यांच्याकडे पण आम्हाला खूप काही गोष्टी शिकायला मिळाल्या होत्या आणि तो अनुभव मला नक्कीच हा इथे उपयोगी येतोय. कारण रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग हा जो मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये चिपळूणपासून राजापूरपासून जो काही लांजा वगैरे असेल, साहेबांबरोबर बऱ्याच सभा मी अटेंड केलेल्या आहेत बऱ्याच पद्धतीने काँग्रेस पक्षासाठी आणि काँग्रेस पक्षाचे विचार तेव्हाही मी लोकांपर्यंत मांडलेले आहेत. आणि त्यामुळे काय होतं की माझी ओळख रत्नागिरी सिंधुदुर्ग दोन्ही मतदारसंघात चांगली आहे. म्हणजे तसं बघायला गेलं तर दो फक्त सिंधुदुर्गपुरतं मर्यादित नच राहता रत्ना लोकसभासाठी रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग हे दोन्ही मतदारसंघात मी काम करणार आहे. आणि राहिला विषय विधान विधानसभेचा तर दोडामार्ग आणि सावंतवाडी आणि वेंगुर्ला हा मी जास्त केंद्रित केलेला आहे, लक्ष केंद्रित केलेलं आहे. बघू, माझ्या पद्धतीने मी नक्कीच चांगले प्रयत्न करणार आहे आणि काँग्रेस पक्षाची विचारधारा, काँग्रेस पक्षाची धोरणं ही लोकांसमोर आम्हाला मांडायची आहेत. मोदीचे मुद्दे जे काही असतील ते कसे फेल गेलेले आहेत हे लोकांपर्यंत पोचवायचे आहेत. त्या पद्धतीने आम्ही नक्कीच आणि ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून खूप चांगले प्रयत्न आणि आम्ही इकडच्या ज्या काही बऱ्याच काही समस्या आहेत त्या आम्ही राहुल गांधींपर्यंत मांडलेल्या आहेत आणि राहुल गांधी नक्कीच त्या तेच मुद्दे घेऊन ह्या जिल्ह्यामध्ये काम करायला तयार झालेले आहेत. आणि आम्हाला जी काही त्यांनी वरून जे काही आम्हाला पाठबळ दिलेलं आहे आणि जे देणार आहेत, त्यांनी ज्या काही कमिटमेंट दिलेत त्या नक्कीच ते पूर्ण करतील. कारण गेल्या तिन्ही राज्यामध्ये झालेल्या निवडणुकांमध्ये त्यांनी जे जे आश्वासनं दिलेली आहेत ती त्यांनी पार पाडलेली आहेत. त्यामुळे आम्हाला नक्कीच आशा आहे की जर आम्ही काही इकडे आश्वासनं जर देऊ तर ती नक्कीच पुरी करू, अशी अशीच आम्ही आश्वासनं नक्कीच देऊ. आणि लोकांनी मला वाटतं नुसतं काँग्रेस म्हणून निवडून देण्यापेक्षा आणि काँग्रेस म्हणून विचार करण्यापेक्षा मला आयुष्यामध्ये खूप चांगलं जीवन जगता यावं, माझ्या मुलांचं फ्युचर खूप चांगलं व्हावं, महागाईचे जे काही मुद्दे असतील, इंधन दरवाढीचे जे काही मुद्दे असतील, पेट्रोलचे जे काही दरवाढीचे मुद्दे असतील आणि तशा पद्धतीने दोन वर्षामध्ये जे आर्थिक मंदी या मोदी सरकारने करून ठेवली, खरं तर खरंच गरज आहे लोकांनी मत परिवर्तन करण्याचा खरंच गरज आहे असं मला वैयक्तिक वाटतं. कारण मी स्वतः उद्योगधंदे असल्यामुळे असल्यामुळे त्या काही अभिप्राय येतात आणि आम्ही ज्या वेळेला चर्चा करतो की खरंच मोदी सरकारचे निर्णय तुम्हाला मान्य आहेत का, तर प्रत्येक क्षेत्रामधल्या व्यापार उद्योगधंद्यामधल्या प्रत्येक व्यक्तीचं हेच मत आहे की मॅ मॅडम मोदी सरकार कुठेतरी फेल गेलेलं आहे, मग तुम्हाला नक्कीच खूप चांगले विजन आहेत आणि खरंच तुम्ही हे मुद्दे घेऊन उतरा तुम्ही इलेक्शनमध्ये. तर या पद्धतीने आम्ही लोकांची समस्या सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करू आणि पक्ष संघटनेसाठी नक्कीच प्रयत्न करू. आणि याच व्हिडिओच्याद्वारे आज मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील, रत्नागिरी जिल्ह्यातील जे कोणी लोक हे व्हिडिओ बघत असतील त्यांना मी नक्कीच आवाहन करेन की राजकारण खरंच वाईट नाही आहे आणि राजकारणामध्ये करिअर करण्यासाठी सुद्धा खूप चांगला स्कोप आहे. फक्त तुमचे काही जर प्रिन्सिपल आणि तुमचे काही जर एथिक्स असतील तर त्या त्या बेसिसवर तुम्ही नक्कीच राजकारणात चांगलं करिअर करू शकता आणि समाजामध्ये ॲज अ लोकांमध्ये तुम्हाला एक चांगला सोशल म्हणून, ॲज अ सामाजिक कार्य म्हणून करता येईल. पन्नास टक्के आरक्षण मिळालेलं आहे आणि पन्नास टक्के आरक्षणाचा नक्कीच महिलांनी फायदा घ्यावा, त्याचा उपयोग करून घ्यावा आणि आपल्या सर्वांगीण विकासासाठी आणि जनतेच्या विकासासाठी या पक्षामध्ये जर कुणाला जॉईन व्हायची इच्छा असेल तर त्या नक्कीच माझ्याशी संपर्क साधू शकतात. आमच्या जिल्हाध्यक्ष अनिता राणे यांच्याशी संपर्क साध साधू शकतात. माझा नंबर आहेच फेसबुकवरती, साक्षी वंजारी, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. नक्कीच या पक्षामध्ये येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचं स्वागत आहे आणि ज्यांना काम करायची इच्छा आहे त्यांनी नक्कीच यावं. आणि खूप चांगली टीम तयार करतोय आणि आपण खूप चांगली टीम केलेली आहे आणि खूप चांगल्या विचारांनी लोकांनी या समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी जॉईन व्हावं. कारण नुसतं फेसबुकवरती कमेंट्स करणं, काही सजेशन्स देणं, मग ह्यापेक्षा सुद्धा मला स्वतःला असं वाटतं की मला जर काही बदल घडवायची जर इच्छा आहे तर मी स्वतः त्याच्यामध्ये योगदान देणं गरजेचं आहे. कारण मला जर वाटतं की मला हे काहीतरी बदललं पाहिजे तर या तुम्ही जॉईन व्हा. नक्कीच काँग्रेस पक्षामध्ये स्वागत आहे. कुठल्याही युवक असतील, युवती असतील, महिला असतील, जुने काँग्रेस असतील, ज्यांना कुणाला काँग्रेस पक्षामध्ये खरंच काम करायची इच्छा असेल त्यांनी नक्कीच जॉईन व्हावं, एवढे मी एक तुम्हाला आवाहन करते. धन्यवाद.